उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
राजस्थानच्या प्रतापगड येथे हृदयद्रावक घटना घडली आहे. या ठिकाणी तिहेरी हत्याकांडानं मोठी खळबळ माजली आहे. प्रतापगडच्या तीन कलियुगी मुलांनी कट रचला आणि वडील सावत्राईसह पाच वर्षीय बहिणीची हत्या केली आहे. या तिन्ही मृतदेहांना दगड बांधून ते बंधाऱ्यात फेकून दिले. या प्रकरणी पोलिसांनी दोन मुलांना अटक केली असून तिसरा मुलगा परदेशात पळून गेल्याची माहिती आहे. प्रतापगड जिल्ह्यातील मुंगाना टांडा गावात ही घटना घडली आहे. तिहेरी हत्याकांडात मृतकाची दोन मुले मणिराम, कर्णीराम यांना अटक केली आहे. या आरोपींनी पोलीस तपासात गुन्हा कबूल केला असून त्यांनी सांगितलेल्या माहितीनं पोलीसही हैराण झालेत. आरोपींनी चौकशीत सांगितले की आमच्या वडिलांनी एका विधवेसोबत चार वर्षांपूर्वी दुसरं लग्न केलं होतं. त्यामुळे आम्ही तिघं भाऊ नाराज होतो. त्यामुळेच आम्ही वडील सूरजमल लबाना, त्यांची पत्नी लच्छी देवी आणि पाच वर्षीय मुलीची हत्या केली, असं त्यांनी पोलिसांना सांगितलंय. हत्या केल्यानंतर आरोपींनी वडील, सावत्र आई आणि बहीण यांचा मृतदेह पन्नास पन्नास किलोचा दगड बांधून जवळच्या एका बंधाऱ्यात फेकून दिला. मृतदेह पाण्यावर तरंगू नये यासाठी आरोपींनी त्याला दगड बांधले. जेव्हा हे प्रकरण समोर आलं तेव्हा पोलिसांनी हे सर्व मृतदेह पाण्याबाहेर काढले. आरोपींनी मोठ्या शिताफीनं वडील, सावत्र आई आणि सावत्र बहिणीचा खून केला. त्यानंतर त्यांचा मृतदेह फेकून दिला. मात्र गावात हे कुटुंब दिसायचं बंद झालं तेव्हा या गोष्टीची चर्चा सुरू झाली. त्यानंतर स्थानिकांनी ही माहिती पोलिसांनी दिली. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी घराची झडती घेतली तेव्हा घराच्या आत रक्ताचे डाग सापडले. यानंतर पोलिसांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखून तपासाची चक्रे फिरवली. त्यानंतर आरोपी दोन मुलांना अटक केली. त्यांच्या तपासात हा सर्व प्रकार उघडकीस आला. पोलीस या प्रकरणातील तिसऱ्या आरोपीला लवकरच अटक करणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.